नमस्कार, Asha Cookingमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी आज नवरात्र स्पेशल उपवासाचा साबुदाणा करणार आहे. तर मी इथं अर्धी वाटी शाबू घेतलं होतं, भिजू घातलं होतं तीन चार तास, एक वाटी झाला आहे भिजून. तर मी इथं दोन बटाटे घेतले आहे कट करून, स्वच्छ धुवलं होतं बटाट्याला आणि दोन तीन मिरच्या घेतल्या आहे. हिरवी मिरची बारीक करून घ्यायचं आहे चाकूच्या साहाय्यानं. सर्व मिरच्या बारीक करून झाल्या आहेत. गॅसवरती कढई ठेवला आहे गरम करण्यासाठी, त्याच्यात तेल टाकून घेऊया. बारीक केलेल्या हिरवी मिरची टाकून घ्यायचं आहे तेलात. तेल गरम झाल्यानंतर छान असं फ्राय करायचं आहे तेलात. त्यातच आपल्याला बारीक चिरलेले बटाटे टाकून घ्यायचं आहेत. ते पण दोन ते तीन मिनिट तेलात छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. तेलात छान फ्राय झाले आहेत बटाटे. मी शेंगदाणे भाजून घेतलं होतं, तेलामध्ये टाकायचं आहे. त्याच्यावरची साल काढला आहे. तेलात असं छान परतून घ्यायचं आहे त्याला पण. यातच आपल्याला भिजवलेला शाबू टाकायचा आहे. शाबू पण सर्व मिक्स असं छान करून घ्यायचं आहे. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. दोन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. छान असं परतून घ्यायचं आहे त्याला पण, सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. वाफवण्यासाठी प्लेट झाकून घ्यायचं आहे. एक पाच सहा मिनिट प्लेट झाकून घ्यायचं आहे. पाच सहा मिनिट झाले आहे. शाबू खूप छान झाला आहे. आणखीन एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. उपासाचा शाबू असं नक्की करून बघा तुम्ही पण. नवरात्रला, एकादशीला असं बनवा. खूप छान झाला आहे शाबू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. नवीन असाल तर सबस्क्राईब.